तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का महाभारताची सुरुवात नक्की झाली तर कशी, ते लिहिलं तर कोणी? तर चला आज आपण जाणून घेऊया. भगवान व्यास हे सत्यवती आणि पराशर यांचे पुत्र. त्यांचे अध्ययन साक्षात ब्रह्मदेवांजवळ झाले. त्यांच्याकडून व्यासांनी चौदा विद्या आणि चौसष्ट कला आत्मसात केल्या. वेदांचे अध्ययन केले, अठरा पुराणे लिहिली. त्यानंतर एकवीसव्या वर्षी जाबाली ऋषींच्या वाटिका नामक कन्येशी त्यांचा विवाह झाला. पुढे तीर्थयात्रा करीत महामुनी व्यास हिमालयाच्या रम्य परिसरात आले. त्या निसर्गसुंदर आणि देवांची वस्ती असलेल्या पवित्र भूदेशात व प्रतिभेला बहर आला. ती पल्लवित झाली आणि समाजातील सर्व थरांना सदा सर्व काळ मार्गदर्शन होईल असे महाभारत नावाचे एक दिव्य महाकाव्य लिहिण्यास त्यांनी प्रारंभ केला. त्यांनी भुर्जपत्रावर एक श्लोक लिहिण्यास सुरुवात केली, परंतु त्यापुढील शंभर श्लोक त्याचवेळी मनात तयार झाले. प्रतिभा लेखनापुढे स्वैर धावू लागली. त्यानंतर लेखनाचे काम कसे पार पाडायचे या विचाराने व्यास चिंताक्रांत झाले. तेवढ्यात त्यांना विद्याधिपती श्री गणेशाची आठवण झाली. व्यासांनी डोळे मिटून त्या मंगलमूर्तीचे स्मरण केले, त्याला आवाहन केले. त्याचबरोबर दिव्य प्रकाशातून विघ्नहर्ता श्री गणेशांची मंगलमूर्ती त्या ठिकाणी प्रकटली. व्यासांनी श्री गणेशांना विनम्र भावाने अभिवादन करून त्यांची स्तुती केली आणि ते म्हणाले, हे भक्तकाम कल्पद्रुम श्री गणेशा, मी एक महाकाव्य लिहित आहे. तू माझा लेखक हो. तुझ्या स सहकार्य वाचून माझे हे महान कार्य तडीस जाणार नाही. हे विघ्नहर्ताधीश, तू माझ्या विनंतीचा अवहेर करू नकोस. त्या विद्याधिपती गणेश म्हणाले, व्यासा, तुझी विनंती मला मान्य आहे. तुझ्या दिव्य प्रतिभेला मी भुर्जपत्रावर शब्दांकित करेन. परंतु हे महामुने, तू माझी एक अट आहे. मी लिहित असता एक क्षणही थांबणार नाही. ही विचित्र अट तुला मान्य असेल तर आत्ताच लेखनाला बसतो. व्यास क्षणातला विचार करू लागले व म्हणाले, हे गौरीकुमारा, तुझी अट मला मान्य आहे, परंतु मी जे श्लोक सांगेन त्या श्लोकांचे अर्थ लक्षात येईपर्यंत तू थांब व नंतर पुढे श्लोक लिहू लाग. व्यासांची ही युक्ती ऐकून श्री गणेश कौतुकाने हसले आणि त्यांनी व्यासासमोर बैठक मांडली, लेखणी उचलली आणि भुर्जपत्रावर रेषा ओढून लिहावयास सुरुवात केली. अशा प्रकारे दोन विभूतींनी नगाधिराज हिमालयाचे प्रसन्न परिसरात एक महाकाव्याच्या लेखनास सुरुवात केली आणि यथाकाल महाभारत नावाचे अठरा पर्वांचे आणि एक लक्ष श्लोकांचे एक स्वर्गीय महाकाव्य निर्माण झाले. त्या महाकाव्याची कथा आता इथून पुढं आपण सुरुवात करणार आहे. चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. धन्यवाद.